गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सर्वजण? मस्त आणि मजेत ना? आम्ही पण खूप छान आणि मजेत आहोत. तुमचा आजचा दिवस खूप सुंदर आणि चांगला जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सकाळी आवरून पटकन आम्ही आता स्कूलला निघालेलो आहेत. आणि हे बघा, अवनी पण इकडे तयार झाली आहे. तिला आता घेऊन मी स्कूलमध्ये सोडायला जाणार आहे. तिकडून आले आणि परत आंघोळ केली, केस वगैरे धुतले छान असे. आणि आता लगेच डब्याची तयारी म्हणून मी तिला आता इथं साबुदाण्याची खिचडी बनवत आहे. तर साबुदाण्याची खिचडी बनवायला काय एवढं जास्त टाईम लागत नाही, म्हणून थोडंसं उशिराच मी बनवायला सुरुवात केली होती. हे बटाटे वगैरे छान असे कापून घेतले आणि शेंगदाणे पण इकडं भाजून घेतले. थोडीशीच बनवणार आहे म्हणजे अवनीच्या टिफिनपुरती. आणि तर ती नंतर बाकी उरलेली आम्ही दुपारी बनवणार आहोत त्यांना आणि मला. तर इथं मी असं तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मिरची कापून टाकली आहे छान बारीक अशी. आणि मिरची कापून टाकल्यामुळं लगेचच पूर्ण घरात ठसका उठतो, म्हणून मी आधीच मीठ टाकत असते. काही काही जण नंतर बी टाकतात. आणि लगेच बटाटा टाकला आहे त्याच्यामध्ये. असा छोटा छोटा बटाटा जर कापून घेतला ना, उकडून टाकण्याची पण गरज नाही का पडत नाही. असं गडबडीत जर बनवायची असेल ना खिचडी, तर तुम्ही असाच पातळ एकदम साईज बारीक साईजचा बटाटा कापून मिरची टाकतो ना आपण त्याच वेळेस टाकायचा आणि छान असा परतून घ्यायचा. कधी कधी मिठातला हवा असेल तर अगोदर मिरची न टाकता पण तुम्ही परतू शकता, लहान मुलांना वगैरे काढून ठेवायचं असेल तर. तर आत्ता काय मी शिवला काढून ठेवणार नाही आहे, मी दुपारी परत बनवणार आहे ना, त्यावेळी मी त्याला बटाटा म्हणजे असाच परतलेला तुपामध्ये मीठ वगैरे टाकून त्याला आवडतो, मग नंतर काढणार आहे त्यातला. तर बटाटा वगैरे आपला परतून झालेला आहे इथं छान असं थोडासा बघायचा नाही का उलटण्याने चमच्याने काहीतरी. ही बघा इथं मस्त अशी साबुदाणाची खिचडी आता बनवणार आहे. ते साबुदाणा छान भिजला आहे, रात्री भिजवलं होतं ना मी. रात्री भिजवला की सकाळी किती पण लवकर आपण करू शकतो, म्हणून नेहमी मी रात्रीच भिजवत असते. उशिरा दहा अकराच्या नंतर जेव्हा आपलं काम आवरेल त्यावेळेला भिजवत असते. आता थोडीशी काढून घेणार आहे आणि बाकीची ठेवणार आहे, दुपारी दुपारी बनवणार आहे मी. दुपारी फक्त खिचडीच नाही तर त्यासोबत नाही का बटाट्याची आमटीसुद्धा बनवणार आहे, कारण थंडीच्या दिवसात आपण दही नाही खाऊ शकत जास्त आणि तसाच साबुदाणा खायचा पण कंटाळा येतो. दही किंवा बटाट्याची भाजी वगैरे असेल तर मगच खाऊशी वाटतो. आणि माझं काही नाही पण अवनीच्या पप्पांना त्यांना लागतंच बटाट्याची आमटी वगैरे काहीतरी खिचडीमध्ये, म्हणून मग मी नंतर आमटी पण बनवणार आहे. तर हे बघा खूप छान अशी खि सकाळी बनवलेला मी साबुदाणा खूप भारी झाला आहे. एकदम असा मोकळा झालता, थोडासाच बनवला होता तरी पण छान झाला होता. आणि छान अशी परतून घेतली मी खिचडी. आता काही एका हाताने मला दा जास्त परतता येत नाही, दाखवता येत नाही, म्हणून मी परत नंतर परतून घेतला छान. आणि हे बघा झाली असं झालं आता मोकळा सुटसुटीत. लगेच टिफिन पॅक करायला घेतला इथं. आणि तिचे छोटे छोटे टिफिन बॉक्स आहेत, त्यामुळं तिला दोन्ही डब्यात मी थोडं थोडंसं देत असते, कारण फ्रेंड्ससोबत पण ती शेअर करत असते टिफिन. रोजचा टिफिन असतो ना, चपाती भाजी असो नाही तर काही वेगळं असो, तर ती शेअर करत असते. तरी इथं शिव शिव आणि मी जरा आवरून बसलो आहे, कारण पूजा पण करायची आहे ना. मग साडी वगैरे मी घातलेली आहे, मस्तपैकी आवरलं आहे जरासं आता. आणि शिवचं पण थोडंफार त्याचं पण आवरत असते मी. <laughs> त्याला आवडतं मस्त बसून मोबाईलसमोर आवरायला, त्याला खूप आवडतं, म्हणून थोडंसं आपलं बसले होते मी त्याला घेऊन इथं. आता मग भरपूर टाईम झालेला आहे, तरी अजून पूजा बाकी आहे माझी. पण आता थोडं थोडंसं आवरता आवरता टाईम होतोच, कितीही लवकर उठलं तरी हा टाईम होतो. शिवचा नाश्ता वगैरे सगळं करून त्याला कधी कधी झोपवून मग बाकीचे कामं आवरायचे, नाहीतर हा परत मध्ये उठून बसतो, मग परत त्याला घ्यायचं, असंच दिवसभर आमचं <laughs> चालू असतंय. ठीक आहे, हे आता इथं मी छान
हे बघा आता मी पूजेचं ताट बनवलं आहे, दाखव इकडे. हे बघा, हे फुलं आहेत, सुपारी, पानं, हळदी कुंकू आणि प्रसादासाठी नाही का तात्पुरती साखर अशी ठेवलेली आहे. आता ना पूजा करून घेणार आहे मी. आता पूजा करून घेणार आहे पहिल्यांदा, मग मी दाखवते तुम्हाला कशी पूजा मांडली काय. चला तर मग.
ही बघा इथं अशी पूजा मांडलेली आहे मी, आणि धूप वगैरे सगळं लावून मस्त पूजा वगैरे केली. आणि आत्ता काय मी पुस्तक वाचलं नाही आहे, आता संध्याकाळीच वाचणार आहे. ही बघा आता इथं ना खिचडी मी बनवली आहे ऑलरेडी, पण दाखवली नाही आता, काय तेच तेच सारखं दाखवायचं ना, म्हणून मग इथं बटाट्याची आमटी बनवली आहे. छान असे शेंगदाणे आणि मिरची आणि जो खोबरं असेल खोबरं असेल तर ते पण टाकायचं, त्याच्याने एवढी छान टेस्ट येते ना, एवढा बारीक पेस्ट करून मस्त अशी आमटी बनवून घेतलेली आहे मी इथं. आणि ते आमटी जर असेल ना तर साबुदाण्याची खिचडी खायला छान लागते, अजूनच जास्त टेस्ट वाढते त्याच्याने. आणि म्हणजे नाही का खायला पण जरा बरी वाट वाटतं जरा दही नाही तर आमटी पण थंडीच्या दिवसात आपण दही खाऊ शकत नाही ना, म्हणून मग मी आमटी बनवली आहे इथं. तर बघा आता थोडीशी उकळू द्यायची, म्हणजे कमी गॅसवरच जरासं उकळू द्यायची छान अशी. आणि उकळली का भरपूर वेळ मग तर खूप भारी चव उतरते त्याच्यामध्ये. तर झाली आता. हे बघा आता ताट बनवत आहे मी त्यांचं. मी आता खिचडी थोडीशी नेऊन ठेवली अगोदरच देवाला नैवेद्य म्हणून, थोडीशी खिच खिचडी त्यामध्ये आमटी टाकली बटाट्याची आणि देवीसमोर नेऊन ठेवलेले आहे. आणि आता मगच त्यांना मी देते इथं. त्यांचं ताट आता बनवत आहे. त्यांना पण गुरुवारचा उपवास असतो, मग ते पण थांबले होते माझ्यासाठी दुपारपर्यंत. दुपारचे एक दोन वाजलेले आहेत काहीतरी, तेव्हाच आता आम्ही फराळाचं करत आहोत. तर त्यांना देते अगोदर, मग मी मी खाईल. शिवचा आधी नाही का शिवला खाऊ घालेल आणि मगच मग मी पण खाणार आहे. तर हे बघा त्यांना देते आता, दाखवत आहेत खाऊन. आता संध्याकाळचे पाच सहा वाजलेले आहेत, तर मी स्वयंपाकाला लागलेले आहे. चहा पण सोबतच घेते, सर्वांनी या चहा घ्यायला. आणि चहा घेऊन लगेचच स्वयंपाक करून घेणार आहे. स्वयंपाक वगैरे झाला माझा आणि आता मी परत संध्याकाळची पूजा करत आहे इथं. तर धूप दिवा परत एकदा लावून घेतलेला आहे आणि आता पुस्तकही मी वाचायला घेतलेलं आहे. पुस्तक वाचून मस्त आरती वगैरे केली आम्ही. आणि नाही का मग तुळशीला पण थोडंसं नाही का तुळशी तुळशीची पण आरती केली, तिथं पण थोडंसं दिवा वगैरे आणि लावायचा आहे. आणि फुलं फुलं पण ठेवणार आहे थोडेफार थोडेफार ठेवत असते मी एक दोन तुळशीसाठी बाजूला. मग ठेवले आता तुळशीला पण. आणि अवनीलाच सांगितलं तू आरती करून घे, मी शूट करते थोडंसं. मग आता कारण माझ्या कडेवर शिव पण आहे ना, त्यामुळे त्याला खाली ठेवता येत नाही आणि तो खाली आता थांबत पण नाही आहे, कारण संध्याकाळची वेळ आहे, त्याला चिडचिड करायला लागलेला आहे. म्हणून मग मीच घेतलं त्याला कडेवर. कथा पण नीट वाचू दिली नाही, मी थोडीशी वाचली, काही अवनीने वाचले, अशीच करत करत आम्ही पूर्ण केली कथा.
नमस्कार सर्वांना. तर आता सात वाजलेले आहे संध्याकाळचे. मी पूजा वगैरे केली, आरती केली आहे देवीची. आता थोड्या वेळाने आम्ही जेवण करणार आहे आहोत. तर तुमची पण पूजा झाली असेल सर्वांची, आरती वगैरे झाली असेल सगळ्या बहिणींच्या.
बोलत होते तुमच्यासोबत, पण हा काय बोलू देत नाही, मध्ये मध्येच येऊन बसत होता. मग आम्ही थोडीशी रील्स वगैरे बनवल्या इंस्टावरती आणि असंच थोडासा शिवसोबत टाईम स्पेंड केला जरा. म्हटलं आता झोपायच्या अगोदर मग तो लई चिडचिड करतो, त्यामुळं थोडंसं कसं तरी त्याला जागवत होतो आम्ही. झोप आलेली त्याला, पण जास्त लवकर झोपवलं ना लगेचच परत एक दोन तासाच्या आतच उठून बसतो आणि मग संध्याकाळी लवकर झोपत नाही रात्री, त्यामुळं त्याला आम्ही झोपवलंच नाही. कसं तरी टाईमपास असा करत बसलो त्याच्यासोबत आणि खेळत होता मग तो पण छान. तर आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून आणि लाईक पण करत जा व्हिडिओज आवडले तर, आणि शेअर करत जा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.